आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर सरड्यासारख्या रंग बदलणाऱ्या माणसांना ओळखायला शिका. एक. लोक म्हणतात सरडा रंग बदलतो, पण खरं तर माणूससुद्धा रंग बदलतो. फरक एवढाच आहे की सरडा मौसम पाहून रंग बदलतो आणि माणूस मौका पाहून रंग बदलतो. दोन. ज्यानं चांगल्या बुद्धिमान माणसाचा गुन्हा केला असेल त्यानं कधीही मी खूप दूर आहे म्हणून निर्धास्त राहू नये. चाणाक्ष लोकांचे हात फार लांब असतात. त्यांना त्रास देणाऱ्याला ते हमखास शिक्षा करतात. तीन. जेव्हा आपले प्रयत्न संपतात तेव्हा हिंमत आपली साथ देते आणि जेव्हा आपलीच माणसं तोंड फिरवतात तेव्हा परमेश्वर आपल्याला साथ देतो. फक्त परमेश्वरावर विश्वास पाहिजे. चार. आपल्या संसाराची किल्ली जर आपण नातलगांच्या हातात दिली तर नवरा बायकोच्या विश्वासाचे दरवाजे कायम बंद होऊन जातील. पाच. दररोज कोणाच्या तरी आनंदाचे कारण बना. तुम्हाला यातून मिळणारा आनंद तुम्ही दिलेल्या आनंदापेक्षा जास्त असतो. सहा. जर यशाच्या गावाला जायचे असेल तर अपयशाच्या वाटेनंच प्रवास करावा लागतो. सात. व्यक्तींचं मूल्य समजण्यासाठी एकतर त्या गमवाव्या लागतात किंवा कमवाव्या लागतात. आठ. ज्यांना आपल्यासोबत राहून आपल्या भावना समजल्या नाहीत त्यांना आपण ठेवलेल्या पंधरा सेकंदाच्या सॅड स्टेटसने काय फरक पडणार आहे? नऊ. आयुष्यात जो तुम्हाला मान देऊन सोबत घेऊन जाईल त्याचाच मान राखा. कारण या जगात मान देऊन कान भरणारे आणि तोंडावर गोड बोलून पाठीमागे वाईट बोलणारे भरपूर आहेत. दहा. सुख मागून मिळत नाही, सुख शोधून सापडत नाही. सुख अशी गोष्ट आहे दुसऱ्याला दिल्याशिवाय स्वतःला मिळत नाही. अकरा. तुमचं मन तुम्हाला जपता यायला हवं. ते दुसऱ्यानं जपावं अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं असतं. बारा. काही गोष्टी आपल्याला माहीत नसणं हेच आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी चांगलं असतं. तेरा. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा. कारण वेळ आल्यावर पैसा नाही, माणसंच साथ देतात. चौदा. नवरा जर घराबाहेर गेला तर बायकोचं कर्तव्य असतं त्याच्या पाठीमागेही त्याच्याशी इमानदार राहणं आणि नवरा घराबाहेर पडल्यावर त्याची जबाबदारी असते घरी आलेल्या आपल्या बायकोशी एकनिष्ठ राहणं. पंधरा. जे तुम्हाला मिळालं नाही ते तुमच्या मुलांना मिळावं यासाठी अट्टहास करण्यापेक्षा जे तुम्हाला कोणी शिकवलं नाही ते तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा. लक्षात ठेवा, वस्तू कालपरत्वे नष्ट होऊन जातात, पण ज्ञान आजन्म सोबत राहतं. सोळा. आधार असेल तर आयुष्यात कोणत्याही संकटाला सामोरे जाण्यास बळ मिळते आणि आशीर्वाद असेल तर कोणत्याही कार्यात यश हमखास मिळतेच. सतरा. नाती ही रक्ताचीच नाही तर नाती जीवांनी जुळली जातात. जर जाणीव असेल तर परकी व्यक्ती ही आपली होऊन जाते आणि जाणीव नसेल तर आपली माणसेही परकी होऊन जातात. अठरा. चुका पाठीशी घालणं हे सुद्धा चुकीचं आहे.
एकोणीस. आनंदी राहण्याचा आणि आनंद मिळवण्याचा पूर्ण अधिकार आपलाच आहे. आपणच त्याची मालक आहोत. वीस. जबाबदारी माणसाला शिकवते, बिघडवत नाही. एकवीस. मनातला राग वेळेवर संपला नाही तर तो आपल्याला संपवून टाकतो. बावीस. कमजोर व्यक्ती बदला घेतात आणि मजबूत व्यक्ती विषय सोडून देतात, दुर्लक्ष करतात. तेवीस. कधी कधी शांतच राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची नसतात, कारण ओंजळीत पाणी तर पकडू शकतो पण टिकवून नाही ठेवू शकत. चोवीस. छोट्या छोट्या गोष्टींचा ताण घेणारी माणसं दुसऱ्यांना सुद्धा अडचणीत आणतात. पंचवीस. कोणाचा तरी विश्वास तोडण्याआधी लक्षात ठेवा की एके दिवशी तुम्हाला अशाच वाईट गोष्टींचा सामना करावा लागेल. सव्वीस. मृत्यू आपलं आयुष्य संपवतो पण मनामनात निर्माण केलेली जागा संपवत नाही. सत्तावीस. इतरांना आनंदी ठेवणे महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे आधी स्वतःला आनंदी ठेवणे. अठ्ठावीस. काय चुकलं हे शोधायला हवं, आपण मात्र कोणाचं चुकलं हे शोधत राहतो. आपल्या माणसांना मोठं करा, आपोआपच आपणही मोठे होतो. एकोणतीस. संगत धरताना माणसाने सावध असले पाहिजे, कारण सत्याचा साक्षात्कार घडवून आणण्याचे किंवा संपूर्ण सत्यानाश करण्याचे प्रचंड सामर्थ्य संगतीतच आहे. एकतीस. मन नेहमी निर्मळ ठेवा आणि प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीमागे नेहमी सत्य उभे असते. बत्तीस. एक दिवस असा नक्की येईल, सध्या तुम्हाला होत असणारा त्रास तुम्ही विना तक्रार वापरायला शिकाल.
तेहतीस. मी हे का केलं यापेक्षाही मोठा पश्चात्ताप म्हणजे मी हे का नाही केलं. चौतीस. नशिबाने मिळण्याची वाट बघण्यापेक्षा मेहनतीने मिळवा, लवकर मोठे व्हाल. पस्तीस. प्रत्येक वेळेस तुम्हाला लोकांची साथ मिळेल असे नाही. कधी कधी एकटे पण लढावे लागते. पण असे लढा की जिंकला तरी इतिहास आणि हरला तरी इतिहासच. छत्तीस. माणूस मातीचा आहे की जातीचा आहे हे महत्त्वाचं नसून तो अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नसून तो तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे जास्त महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.